गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, गुरुचे आज्ञापालन करा. प्राचीन साहित्यात आज्ञाधारक शिष्य आरुणीची कथा आलेली आहे. ही कथा गुरुच्या आज्ञापालनासाठी आपला जीव धोक्यात घालणाऱ्या आरुणीची आहे. या कथेतून गुरुचे आज्ञापालन किती महत्त्वाचे आहे याचा आपण बोध घ्यावा. धौम्य नावाचे ऋषी होते. त्यांच्या आश्रमात विद्याभ्यास करण्यासाठी अनेक शिष्य येत असत. काही शिष्य गुरुकुल पद्धतीने आश्रमातच राहत होते. यात आरुणी नामक एका गुणी शिष्याचा समावेश होता. धौम्य ऋषींचे शेत होते. त्यात पावसाच्या पाण्याने शेताचा बांध फुटून शेतात पाणी शिरून शेतीचे नुकसान होऊ लागले. म्हणून धौम्य ऋषीने आपल्या शिष्यांना सांगितले, शेताची काळजी घ्या व बांध फुटू देऊ नका. हे ऐकल्यावर सारे शिष्य शेतात गेले व त्यांनी शेताचा बांध पुन्हा बांधला. पण परत परत तो फुटून पाणी शेतात शिरू लागले. सर्व शिष्य थकून परतले. फक्त आरुणी शेताजवळ थांबला. रात्रभर पाऊस पडत होता. शिष्य थकून झोपले. सकाळी पाऊस थांबला. सकाळी उठल्यावर आरुणी नसल्याचे लक्षात आल्यावर अन्य शिष्यांना घेऊन शेतावर आणू आरुणीस शोधायला सुरुवात केली. धौम्य ऋषी पुकारू लागले, बाळ आरुणी, तू कुठे आहेस? आरुणी म्हणाला, गुरुवर्य, मी इथे आहे. चक्क आरुणीने शरीराचा बांध करून शेतात येणारे पाणी स्वतः पाण्यात पडून राहून अडवले होते. धौम्य ऋषीने त्या शिष्य आरुणीस उठवले व प्रेमाने जवळ घेतले व त्या दिवसापासून आरुणी गुरु धौम्यांचा लाडका शिष्य बनला. बोध असा की गुरूंचे आज्ञापालन हे आपले कर्तव्यच आहे. गुरूंचे आज्ञापालन करून आरुणींप्रमाणे गुरूंचे लाडके बना. श्री स्वामी समर्थ.